Rashtrayswaha.
काय दूरदृष्टी होती तात्यारावांची. कसा घडवायचा भारत, काय सूचना केल्या आहेत पहिल्या पंतप्रधानांना. इतक्या लाखो वर्षानंतर एक राष्ट्र म्हणून उभं राहिलंय भारत नावाचं जगाच्या नकाशावरती. आता हा देश सुंदर आपल्याला घडवायचा आहे. पहिलं महायुद्ध, दुसऱ्या महायुद्धानंतर संपूर्ण जगाचं कंबरडच मोडलेलं आहे. आता कोणी कुणावर राज्य करण्याच्या परिस्थितीतच नाही आहे. त्यामुळे आता आपल्याला कोणीतरी पारतंत्र्यात ढकलेल ही भीती बाळगायचं कारण नाही. सदैव दक्ष राहायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल वाद नाही. पण राष्ट्र जर घडवायचं असेल, आता हा देश जर घडवायचा असेल तर या देशातल्या अंतर्गत सोयी सुविधांकडे पहिल्यांदा बघावं लागेल. कुठलंही राष्ट्र घडवायचं असेल तर त्या राष्ट्रातल्या समाजातले दोन घटक श्रीमंत आणि समृद्ध करावे लागतात. 1947 साली देश स्वतंत्र झाल्यानंतर आमच्या पहिल्या गुलाबाच्या फुलाला केलेल्या सूचना आहेत. अचंबित व्हाल तुम्ही, काय जबरदस्त दूरदृष्टी असेल बघा. समाजातले असे दोन घटक जे समृद्ध व्हायला पाहिजेत आणि आर्थिकदृष्ट्या श्रीमंत व्हायला पाहिजेत, तरच राष्ट्र मोठं होईल, तर राष्ट्र समृद्ध होईल, तर राष्ट्र विकसित होईल आणि संपूर्ण जगावर राज्य करेल. त्यातला पहिला घटक सुरक्षा व्यवस्थेत काम करणारी माणसं. दोन प्रकारची सुरक्षा असते, एक सीमेवरची सुरक्षा असते आणि एक अंतर्गत देशांतर्गत एक सुरक्षा व्यवस्था असते. आणि ह्याच्यामध्ये जी काम करणारी माणसं आहेत ती म्हणजे तिन्ही दलामध्ये काम करणारी आमचे सैनिक, भूदल, नौदल, वायुदल आणि अंतर्गत सुरक्षा व्यवस्था, कायदा सुव्यवस्था सांभाळणारं पोलीस दल. 47ला केलेल्या सूचना आहेत. हा, श्रीमंत व्हायला पाहिजे. श्रीमंत म्हणजे त्यांचे पगार जबरदस्त असायला पाहिजे. पोलीस दलातल्या माणसाला अशा फॅसिलिटीज असायला पाहिजे की त्याला एक कोथिंबिरीची जुडी भाजीवाल्याकडनं घ्यावी फुकटात अशी इच्छाच होता कामा नये. एखाद्याला सिग्नल तोडल्यानंतर 2, 5, 10 रुपयात घेऊन सोडून द्यावं अशी त्याला इच्छाच होता कामा नये. असं त्या हवालदाराला, असं त्या पोलिसाला श्रीमंत करायला पाहिजे. काय दूरदृष्टी आहे बघा. याच्या पाठीमागचा अभ्यास बघा, याच्या पाठीमागचा इतिहासाचं ज्ञान बघा, माणसाचं काय आहे. संपूर्ण साहित्यामध्ये तात्यारावांच्या श्रीमंत म्हणजे आर्थिकदृष्ट्या श्रीमंत हे फार रेअरली वापरलंय त्यांनी, फार कमी वेळा हा शब्द वापरला, नाही तर त्यांच्यासाठी आर्थिकदृष्ट्या श्रीमंतीला फार व्हॅल्यू नव्हती. पण या दोन घटकांच्या बाबतीत मात्र ते म्हणतात. आणि याला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जी ब्रिटिशांनी शिक्षण पद्धती राबवली, जी शिक्षण पद्धती फक्त गुलाम आणि कारकून बनवणारे कारखाने होते, स्वाभिमानाने ताठ मानेने जगाला शिकवणारी शिक्षण पद्धती आमच्याकडे कधीच नव्हती, आजही नाही आहे, स्वातंत्र्यानंतर पण नाही आहे. जी ब्रिटिशकालीन शिक्षण पद्धती आहे तीच आज शिकवली जाते, काही वेगळं आम्ही शिकवत नाही. त्या शिक्षण पद्धतीतून काय पुढे येणार आहे याचा विचार, याचं भविष्य, याची दूरदृष्टी. आणि म्हणून savarkar म्हणतात की सुरक्षा व्यवस्थेत काम करणाऱ्या माणसांना उत्तम पगार असायला पाहिजे. गेल्या 20-25 वर्षांमधलं आपण उदाहरणं बघूया. 10वी आणि 12वी आयुष्यातले अत्यंत महत्त्वाचे दोन टप्पे शैक्षणिक कालखंडातले, तिथून आयुष्य बदलायला सुरुवात होते. या 10वी आणि 12वीच्या मेरिट लिस्टमध्ये आलेल्या मुलांच्या मुलाखती पूर्वी आपण वर्तमानपत्रात वाचायचो, दूरदर्शन आल्यापासून आता आपण त्यांच्या घरात जाऊन त्यांचे व्हिडिओज बघतो. सगळ्यांना 90च्या पुढे मार्क मिळतात, मग त्यांच्या मुलाखती घेतल्या जातात.
आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांना विचारलं जातं की भविष्यात काय व्हायचंय. माझ्या तरी पाण्यात नाही, तुम्ही एखाद्याला पाहिलं असेल तर मला माहीत नाही, पण गेल्या 25 वर्षात 10वी 12वीच्या बोर्डात आलेल्या मुलांपैकी एकही मुलगा असं म्हणत नाही की मला पोलीस दलात भरती व्हायचंय. एकही मुलगा असं म्हणत नाही की मला वायुदलात, मला नौदलात भरती व्हायचंय, मला मिलिटरीत भरती व्हायचंय, मला सैनिक व्हायचंय, मला देशासाठी सीमेवर जाऊन लढायचंय, मला एक अतिशय उत्तम प्रामाणिक इन्स्पेक्टर व्हायचंय. पाहिलेत कधी? सगळ्यांनाच कॉम्प्युटर इंजिनियर व्हायचं असतं, सर्वांनाच काय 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 वेगवेगळ्या पद्धतीनं. हे सगळं कशामुळं घडलं? 10वी 12वीच्या विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना गाईड करण्यासाठी हल्ली शाळा आणि महाविद्यालयांमध्ये असे काही लोक बोलवले जातात, करिअर गाईड म्हणून. म्हणजे 10वीला बसलेली पोरं, त्यांचे पालक, 12वीची मुलं आणि त्यांचे पालक, त्यांना बोलवलं जातं शाळा कॉलेजमध्ये. आणि एका माणूस असतो तो, त्याला ज्ञान असतं त्यातलं. तर माझा मुलगा जेव्हा 10वीमध्ये होता तेव्हा त्याच्याही शाळेतनं निरोप आला की तुम्ही पालकांनी एक कोणतरी आई किंवा बाबाला घेऊन शाळेत या. तर मी म्हटलं माझ्या मुलाला तू नकोच येऊस, मीच एकटा जाऊन बघतो आधी काय आहे ते भानगड. मी जाऊन बसलो आणि ते असे चांगले सूट बीट घातलेले गृहस्थ होते, छान इंग्लिश इंग्लिश बोलत होते. आपण इंग्लिश बोलल्याशिवाय आपण हुशार आहोत हे पटतच नाही ना लोकांना. त्यामध्ये त्यांनी इंग्रजीमध्ये सांगितलं की 10वी नंतर 116 मार्ग आहेत मोठं होण्याचे, करिअरचे. तर मी पण हडबडलो, कारण आमच्या पिढीपर्यंत एक 3-4च मार्ग होते. म्हटलं क्या बात आहे, पोरं लकी आहे ती, 116 मार्ग आहेत. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली की 10वी नंतर तुम्ही जर कॉमर्सला गेलात आणि जर 2 वर्ष 11वी 12वी केल्यानंतर एक अमुक अमुक असा पद्धतीचा एक कोर्स आहे आणि त्या कोर्समध्ये गेल्यानंतर 3 वर्षाची एक डिग्री आहे, ती डिग्री घेतली की तुम्हाला साधारण वर्षाला 8 ते 10 लाखाचं पॅकेज असलेली एक नोकरी मिळू शकेल. मग त्यांनी दुसरा एक मार्ग सांगितला की तुम्ही सायन्सला जर एवढे एवढे टक्के मार्क मिळाले फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्समध्ये तर तुम्हाला BSc नंतर 1 वर्षाचा हैदराबादला जाऊन एक कोर्स आहे, त्या कोर्स जर तुम्ही पूर्ण यशस्वी केलात तर तुम्हाला साधारण 12 ते 15 लाखाचं वर्षाला पॅकेज अशा पद्धतीची चांगली नोकरी मिळू शकेल.
तुम्ही अमुक अमुक केलं तर तुम्हाला 17 ते 18 लाखाचं पॅकेज प्लस परदेशामध्ये नोकरीची संधी मिळेल. असं करत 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 ते 112 का 116 मार्ग त्या माणसाने सांगितले. मग माझ्या लक्षात आलं की मार्ग जरी 116 असले तरी सगळे 116 मार्ग शेवटी एकाच चौकात येऊन मिळतात. त्या चौकामध्ये फक्त एवढंच शेवट आहे त्याचा की वर्षाला किती लाखाचं पॅकेज. फरक फक्त तोच आहे. कुठल्याही मार्गाने गेलात शेवटी वर्षाला पॅकेज किती, 8-10 लाखाचं, 12-15 लाखाचं, 20-22 लाखाचं, परदेशात जाण्याची संधी. ही आमची शिक्षण पद्धती आहे. ह्याच्यात देशप्रेम, राष्ट्रप्रेम, देशासाठी त्याग, राष्ट्रासाठी त्याग, समाजासाठी काहीतरी करणं, हे सगळे चॅप्टरच नाही आहेत. हेतलं काही शिकवलंच जात नाही. आणि असं साधारण 1818 म्हणजे पेशवाई संपल्यानंतर ब्रिटिशांनी संपूर्ण देश काबीज केल्यानंतर ज्या ब्रिटिशांनी जी शिक्षण पद्धती राबवली त्या शिक्षण पद्धतीचं अंतिम ध्येय काय आहे, तर सर्वात जास्त पॅकेज कसं मिळेल. 15 ऑगस्ट 47 सालानंतर ब्रिटिश गेले, ब्रिटिशांबरोबर त्यांची शिक्षण पद्धती समुद्रात बुडवा असं तात्याराव सांगत होते, पण आमच्या गुलाबाच्या फुलाला त्यात काडीचा इंटरेस्ट नव्हता. आपली जी आदर्श शिक्षण पद्धती आहे, ज्या 12व्या 13व्या 14व्या अशा शतकामध्ये 10 ते 12 विश्व महाविद्यालय ज्या देशामध्ये होती, जगातले विद्यार्थी येत होते, जगाला ज्ञान विज्ञान देणारी एक संस्कृती, जगाला ज्ञान विज्ञान देणारी अभ्यासिका जिथे शिकवली जात होती, अशी गुरुकुल शिक्षण पद्धती होती. savarkar ओरडून ओरडून सांगत होते की 47 साली ब्रिटिश गेले, ब्रिटिशांबरोबर त्यांचं सगळंच जाऊ दे आणि आपले वैभव पुन्हा आणा, ते वैभव पुन्हा आणा, तिथे सर्वांगीण विकास होऊन मुलगा तयार होतो. ही शिक्षण पद्धती बदलली पाहिजे. ब्रिटिशांनी त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांचा हेतू योग्य होता, त्यांच्यासाठी त्यांच्या अँगलनी काही चुकीचं नाही. त्यांना आरेला कार्य करणारा माणूसच नको होता, त्यांना सगळे गुलाम हवे होते. जेव्हा माझा बाप, माझा आजोबा, माझा पणजोबा ह्यांनी आयुष्यात कुठलंही कर्तृत्वच गाजवलेलं नाहीये असं जर मला लहानपणापासून सतत सांगण्यात आलं, माझ्या ponkshe घराण्यातल्या एकाही पिढीने काहीही केलेलं नाही असं जेव्हा मला सांगण्यात येतं तेव्हा ponkshe असण्याचा मला शून्य अभिमान असतो.
पण जेव्हा मला असं सांगण्यात येतं की माझ्या वडिलांनी एवढं एवढं कार्य केलेलं आहे, माझ्या आजोबांनी असं असं केलेलं आहे, माझे पणजोबा तर छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर लढायला होते, 3 किल्ले जिंकण्याच्या याच्यामध्ये त्यांचाही थोडासा वाटा होता, हे सांगितल्यानंतर मला अभिमान वाटायला लागतो. अच्छा, त्यांचा मी पणतू आहे, अच्छा त्यांचा नातू आहे मी, ओके. पण हा सगळा गौरवशाली इतिहास सगळ्या भारतीयांपासून दूर करण्याचं एक भयंकर घाणेरडं कटकारस्थान ब्रिटिशांनी रचलं. savarkar म्हणतात, एखादं राष्ट्र जर संपवायचं असेल तर राष्ट्राची भाषा संपवायची. भाषा संपली की संस्कृती संपते, संस्कृती संपली की धर्म संपतो, आणि धर्म संपला की राष्ट्र आपोआप संपतो. तुम्हाला अभिमान वाटावा, तुम्हाला गौरव वाटावा, सनातन hindu संस्कृतीचा, धर्माचा, देशाचा गौरव वाटावा. असा गौरवशाली इतिहास, विजयाचा इतिहास शिकवायचाच नाही. तुम्हाला तुमचे वेद वाचताच आले नाही पाहिजे. तुम्हाला तुमची उपनिषद, तुमचं रामायण, तुमचं महाभारत, यातलं काहीही, कुठलंही ज्ञान विज्ञानाचे एकही ग्रंथ भारतातल्या पुढच्या पिढ्यांना वाचताच येता कामा नयेत. म्हणून सगळ्यात पहिलं काम ब्रिटिशांनी केलं ते भारताच्या मूळ भाषेवर घात केला, तो म्हणजे संस्कृत हद्दपार केली. संस्कृत हद्दपार केली. त्यावेळेला ज्यांना संस्कृत वाचता येत होतं, लिहिता येत होतं, ती पिढी पुढच्या 25-30 वर्षात संपली. आणि मग ब्रिटिशकालीन ब्रिटिशांच्या शिक्षण पद्धतीमध्ये शिकून मोठी झालेली जी पिढी 25 वर्षांनी उभी राहिली त्यांना संस्कृतच येईना. जगातलं सर्वात पहिलं पुस्तक म्हणजे ऋग्वेद. जगातला पहिला ग्रंथ ऋग्वेद आम्हाला माहीत नाही, कारण ते पुस्तक समोर आलं, आम्हाला वाचताच येत नाही, मला संस्कृत लिहिता येत नाही, मला वाचता येत नाही, मी हे वाचणार कसं? आम्हाला वाचताच येत नाही. आम्हाला राईट्स बंधूंनी विमानाचा शोध लावला शिकवलं जातं, पण तळपदे नावाच्या एका मराठी माणसाने लोकमान्य टिळकांच्या उपस्थितीत मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर पहिलं विमानाचं उड्डाण केलं हे आम्हाला सांगितलं जात नाही, मुद्दामून लपवलं जातं. कारण मी ते सांगितलं तर तळपदे म्हणजे माझा मराठी माणूस, महाराष्ट्रातला माणूस, माझा भाऊ, माझ्या एका भावाने असं केले, वाह, मला त्याचा गर्व होतो, मला त्याचा अभिमान वाटतो. पण मला त्याच्याऐवजी काय शिकवलं राईट्स बंधूंनी?
अशा पद्धतीने तुमची भाषा संपून टाकली आणि त्या ठिकाणी जगातले सर्वोत्तम भाषा म्हणून इंग्रजी तुमच्या बोडक्यावर मारली. आम्हाला इंग्रजी ग्रेट वाटायला लागलं. आम्हाला संत तुकाराम महाराज माहीत नाहीत, पण आम्हाला कोण माहिती आहे? शेक्सपियर माहिती आहे. आम्हाला वरचं फळ खाली येतं हे सांगणारं न्यूटन माहिती आहे, गुरुत्वाकर्षण. पण अरे खालचं आधी वर जातं कसं हे सांगणारे ज्ञानेश्वर माहीत नाही. जगातली मनाची मॅनेजमेंट सांगणारा जगातला सर्वात मोठा महागुरु समर्थ रामदास स्वामी आम्हाला माहीत नाही, कारण आम्हाला भाषा संपली, लिहिता वाचता येणं बंद झालं. सगळ्या पुढच्या पिढ्या संस्कृतपासून दूर गेल्या आणि त्यांच्या हातामध्ये इंग्रजी पुस्तकं आली, इंग्रजी साहित्य आलं, कारण इंग्रजी वाचता यायला लागलं, इंग्रजी लिहिता यायला लागलं. इंग्रजी लिहिणं, इंग्रजी वाचणं म्हणजे जगातलं सर्वोत्तम काहीतरी आपण ग्रेट करतोय असा स्वाभिमान वाटायला लागला. मिथ्या अभिमान आमच्यामध्ये भरला गेला. म्हणून savarkar सातत्याने सांगत होते की ती आदर्श गुरुकुल शिक्षण पद्धती पुन्हा इथे राबवली पाहिजे. काय माणसाची दूरदृष्टी असेल. आणि ती आम्ही राबवली नाही, राबवली नाही. मग savarkar आपल्या पहिल्या पंतप्रधानांना सूचना करतात, या समाजातला हा सुरक्षा व्यवस्थेत काम करणारा घटक जर श्रीमंत बनवला, जर त्यांना 20-22 लाखाचं पॅकेज आणि सगळ्या सवलती मिळतील तर 10वी 12वीच्या पोरांना मी भविष्यात एक मिलिटरीमन होईन, मी नेव्हीत भरती होईन, मी एक पोलीस दलात भरती होईन अशी इच्छा निर्माण व्हायला लागेल. कारण तिथे गेल्यावर मला भरपूर पैसे मिळणार आहेत, मान सन्मान मिळणार आहे, गव्हर्नमेंटतर्फे राहायला बंगला मिळणार आहे, गाडी मिळणार आहे. आपोआप पोरं तिकडे झुकायला लागतील. आपोआप त्या 100रातली 10-20 जण तरी मिलिटरीत जातील, 10-20 जण तरी पोलीस दलात जातील. पण ह्या पूर्ण दुर्लक्ष. आम्हाला कबुतरं उडवायची होती, इंग्लंडचे इस्त्रीचे कपडे घालायचे होते आणि मग सगळ्या मजा मजा करायची होती, एन्जॉय करायचं होतं. त्याच्यात कुठलं सावरकरांच्या सूचना बोंबलाला वाचायला वेळ आहे आपल्याकडे. हेट, काय मूर्ख माणूस आहे, काहीतरी सांगत असतो. कचऱ्याच्या टोपलीत गेल्या सूचना, सूचना कचऱ्याच्या टोपलीत नाही गेला, भारतीय समाज कचऱ्याच्या टोपलीत गेला, अख्खी सुरक्षा व्यवस्था कचऱ्याच्या टोपलीत गेली.
भारताच्या सीमा पक्क्या करा, नक्की करा. आज भारत उभा राहिला ना 15 ऑगस्ट 47ला, या संपूर्ण भूतलावरती पृथ्वीच्या नकाशावर एक भारत नावाचं राष्ट्र उभं राहिले ना, मी या राष्ट्राच्या सीमा नक्की करा. आणि कुठल्याही राष्ट्राच्या सीमा या चरख्यावरच्या सुताने नाही तर तलवारीच्या टोकाने आखायच्या असतात. त्याच्यावर रक्ताचं शिंपण करायचं असतं. साधं इथे शाळेचंच विद्यालय आहे, खेळतो ना आपण कबड्डी, खो खो. तुमच्या खेळाच्या दिवसामध्ये ते अंगण आखता ना तुम्ही, इथे आखले बघा आता ही पांढरी लाईन कशी आखलीत ती. एक दोरी घेऊन बसला असेल ना कोणतरी शिक्षक, मुलं, आणि त्याच्यावर एक पांढरा चुना टाकलाय की नाही. savarkar काय म्हणतात, तलवारीच्या टोकाने सीमा आखायची असते राष्ट्राची आणि त्याच्यावर रक्ताचं शिंपण करायचं असतं. मग त्या सीमेच्या पलीकडच्या राष्ट्रातल्या प्रत्येकाच्या लक्षात येतं की देशाची सीमा रक्ताचं शिंपण करून, याचा संदेश असा जातो की या सीमेच्या रक्षणासाठी या सीमेच्या आतला प्रत्येक माणूस कधीही रक्त सांडायला तयार आहे. मेसेज जातो. हा, आम्हाला काही पडलेली नाही. आमच्या सीमा कधी सुरक्षित झाल्याच नाही. असं बाजूच्या गावात ना आजरा गावात चालत यावं तशी बांगलादेशातले मुसलमान इथे चालत यायला लागले, पाकिस्तानात आले, कुठूनही कोणी येते, चायला धर्मशाळा करून टाकली.
Rashtrayswaha.